नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंतांचे. या श्री समर्थांच्याच उक्तीनुसार भगवंतांचे अधिष्ठान असलेली चळवळ 11 वर्षांपूर्वी सुरू झाली. त्यातीलच एक स्तुत्य उपक्रम म्हणजे हस्तलिखित दासबोध. पहिल्या ग्रंथाचे प्रकाशन करण्याचे सद्भाग्य मला लाभले ही मी श्री गुरुकृपाच मानतो. या उपक्रमात सहभागी होऊन लेखनसेवा श्री समर्थांच्या चरणी रुजू करणाऱ्या सर्व उपासकांचे मी मनःपूर्वक अभिनंदन करतो. ग्रंथी म्हणजे गाठ. जीवाच्या ठिकाणी अज्ञान, स्वार्थ, अहंकार, ममत्व, भेद अशा प्रकारच्या ग्रंथी म्हणजे गाठी आहेत. या सर्व गाठी ज्ञान, भक्ती, वैराग्याद्वारे सोडवितात ते ग्रंथ. ग्रंथ जीवाला प्रत्येक क्षणी मार्गदर्शक आहेत. samarth ramdas swami ंच्या सर्व शिकवणीचे सार असलेला ग्रंथ म्हणजे श्रीमद् दासबोध. हा ग्रंथ हाताने लिहून पूर्ण करण्याचा अभिनव उपक्रम आषाढी कार्तिकी वारी महामंडळाने घेतला हे अतिशय कौतुकास्पद आहे. लिखाणामुळे प्रत्येक विषयाची 3 वेळा उजळणी होते आणि विषय अंतःकरणात ठसतो. हा अंतःकरणात ठसवलेला प्रत्येक विषय हा जीवन जगण्याचे सार व्हायला हवा, तर या ग्रंथाच्या लेखनाची सेवा पूर्ण झाली असे होईल. जीवाच्या चंचल, चपळ, अस्थिर असणाऱ्या मनाला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी श्री समर्थांनी मनोबोध अर्थात दासबोध रचला. अतिसामान्यांपासून ते अधिकार संपन्न साधकांपर्यंत सर्वांना दासबोध उपयुक्त ठरतो. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत, प्रापंचिक, जिज्ञासू, पारमार्थिक अशा सर्वांना त्यांच्या त्यांच्या अधिकारानुरूप या ग्रंथातून मार्गदर्शन मिळते. या ग्रंथातून नवविधा भक्ती, ब्रह्मज्ञान, वैराग्य, आत्मविद्येची अनेक अंगे, उत्कृष्ट भक्ती, शुद्ध ज्ञान, शुद्ध उपदेश, आत्मस्थिती, सायुज्यमुक्ती, मोक्षप्राप्तीची लक्षणे, शुद्ध आत्मस्वरूप, विदेही स्थिती, उत्तम भक्त, अनेक प्रकारची मतमतांतरे आणि जीवाचे खरे स्वरूप यासह अनेकविध विषयांचे स्पष्ट व परखड मार्गदर्शन मिळते. षडविकारांमुळे जीवाची कशी हानी होते हेही समर्थांनी जाणीवपूर्वक सांगितले आहे. उपासनेचा मोठा आश्रयो, उपासनेवीण निराश्रयो, उदंड केले तरी तो जायो, प्राप्त नाही. समर्थांनी त्यांच्या शिकवणीतून उपासनेला असाधारण महत्त्व दिले आहे. त्यांनी स्वतःच्या जीवनाचे सार उपासना या एका शब्दात सांगितले व आपल्या सर्वांना उपासनेला दृढ चालवावे हा उपदेश केला. आजीवन प्रत्येक श्वासागणिक उपासना करायला हवी असे समर्थांचे सांगणे आहे. या उपदेशाचे अनुसरण करणे हे सर्व भक्तांचे कर्तव्य आहे. या ग्रंथात व्यवहार, नीतिचातुर्य, राजकारण व समाजकारण देखील आहे. 400 वर्षांपूर्वी निर्माण झालेला हा ग्रंथ फारच दूरदर्शितेने रचला आहे हे आपल्या सहज लक्षात येते. समर्थांनी आसेतु हिमाचल मठ निर्माण केले. समाजामध्ये निस्पृह नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. धर्मसत्ता व राजसत्ता यांचा अपूर्व समन्वय साधून सशक्त तरुणांची मने राष्ट्रवादाने भरून टाकली.
श्री हनुमंतरायांची उपासना शिकवून श्री हनुमंत हे शक्तीबरोबरच युक्ती, साहस, पराक्रम, उत्साह, तेज व चातुर्याचेही प्रतीक आहेत हेही सांगितले. म्हणूनच बलोपासना व नामसाधना, श्रीराम उपासना समर्थांनी आवर्जून सांगितली. ठिकठिकाणी भ्रमण करून समाजातील प्रत्येक घटकाला आत्मोद्धाराचा मार्ग सांगितला. विवेक संपन्न होण्याचा उपदेश केला. राष्ट्र तेजस्वी व्हावे यासाठी क्षात्रतेज व ब्रह्मतेज जागविले. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे लोकविलक्षण व लोकोत्तर कार्य जाणून समाज सुसंघटित करण्याचे महत्त्वाचे कार्य समर्थांनी केले. संतांचे जीवन आपल्याला सर्वकाळ मार्गदर्शक आहे. याच मनुष्य देहात येऊन संतांनी व्यष्टी व समष्टी कल्याण साधले. आपल्या सर्वांचेच हे कर्तव्य आहे की या ग्रंथातील विचाराप्रमाणे व्यक्तिगत उन्नयनासमवेत राष्ट्रकल्याणाचेही विधायक कार्य करण्यास सज्ज व्हावे. शाश्वत आनंद व खऱ्या समाधानाची प्राप्ती स्वतः करवून घेऊन समाजाला भक्ती, ज्ञान, योग, वैराग्य यांच्या मार्गावर नेऊन राष्ट्रनिर्मितीच्या कार्यात सहभागी व्हावे. संतांनी पुरस्कारलेली वारी ही संघटन, भक्ती, ज्ञानसंगम, जातीभेद निर्मूलन, सामाजिक समरसता, तपश्चर्या, व्यवस्थापन, अनुसंधान, ध्येयनिष्ठा या सर्वांचा आदर्श वस्तुपाठ आहे. आपल्या आषाढी कार्तिकी वारी महामंडळाद्वारे जीवाचे खरे कल्याण करणारे व त्यांचा उद्धार करणारे उपक्रम निर्माण होवोत व चारित्र्यसंपन्न समाज निर्माण करण्याच्या राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेत वारी महामंडळातील सर्व सदस्यांचा सहभाग होऊन त्यांना पुण्य प्राप्त व्हावे, हीच परमात्मा पांडुरंग, श्री माऊली, श्री समर्थ व छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना. वारी महामंडळातील उपक्रमात सहभागी सर्व सदस्यांना आपल्या दिव्य ज्ञान परंपरेचे अनेक आशीर्वाद व अनेकोत्तम शुभेच्छा. अरविंद दास, संजय गुरुजी.
दादा, तुमच्याकडे देखो, नाही, तुमच्याकडे देखो, है ना? दादा, इकडे उभे राहा सगळे. हा, मग तुमच्याकडे सगळे वारी महामंडळ काही आहे इकडे.
लगेच फोटो काढायचा.